आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेला मोठ्या प्रमाणात गळती सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. शिंदे गटाचा दबदबा वाढत असताना ठाकरे गटाची होत असलेली पडझड चिंतेचा विषय होती. अशातच पुण्याच्या फायरब्रँड नेत्याला ठाकरे गटाने प्रमोशन दिलंय. पुण्यातील ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांची शिवसेनेच्या महापालिका निवडणूक समन्वयक प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. ठाकरे गटाकडून प्रमोशन मिळताच वसंत मोरे यांनी मनसेला डिवचण्याची संधी सोडली नाही. वसंत मोरे यांनी मनसेसाठी जे ऑफिस निवडलं होतं त्याच ऑफिसबाहेर बॅनरबाजी करून वसंत मोरे यांनी मनसेलाच डिवचलंय. वसंत मोरे यांची शिवसेनेच्या महापालिका निवडणूक समन्वयक प्रमुखपदी निवड झाल्यानंतर त्यांनी मनसे कार्यालयाच्या बाहेर बॅनर लावलेत. आता भगवा फडकवणारच असं म्हणत वसंत मोरे यांनी मनसेला इशारा दिलाय. आता मिशन महापालिका म्हणत वसंत मोरे यांनी सूत्र हातात घेतलेत. वसंत मोरे यांनी मनसेच्या ऑफिसबाहेर बॅनर लावल्याने आता पुण्यातील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. मनसेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांसोबत बिनसल्यानंतर वसंत मोरे यांनी मनसेला रामराम ठोकला होता. वसंत मोरे यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मनसेचा राजीनामा दिला आणि वंचित बहुजन आघाडीशी हातमिळवणी केली. पण वसंत मोरे यांना लोकसभा निवडणुकीत पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यानंतर vidhansabha निवडणुकीपूर्वी वसंत मोरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला होता. vidhansabha निवडणुकीत वसंत मोरे यांनी हडपसर मतदारसंघातून निवडणूक लढवली खरी, पण वसंत मोरे यांना यश आलं नाही आणि आमदार होण्याचं स्वप्न पुन्हा अपुरं राहिलं. दरम्यान काही दिवसांपूर्वी पुण्याचे शहराध्यक्ष संजय मोरे आणि वसंत मोरे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेत पुण्यातील कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी वेळ मागितली होती. पाच माजी नगरसेवक आणि माजी आमदार महादेव बाबर यांनी ठाकरेंची साथ सोडल्याने आता ठाकरे गटासमोर अनेक प्रश्न उपस्थित होत होते. अशातच आता पुण्याची गळती रोखण्यासाठी वसंत मोरे यांनी पुढाकार घेतल्याचं पाहायला मिळतंय. वसंत मोरे यांनी मनसेमध्ये आपल्या आक्रमक शैलीमध्ये चांगली छाप पाडली होती. त्यातच ठाकरेंच्या पक्षाला गळती सुरू असल्यानं वसंत मोरे यांच्या रूपाने नवसंजीवनी मिळाली आहे. आगामी महापालिका निवडणुकीत वसंत मोरे नक्कीच धक्का देतील असे राजकीय जाणकार बोलत आहेत.
दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.